नमस्कार. वृत्तवाहिन्यांच्या सर्व प्रतिनिधींना गेल्या दोन दिवसांपासूनचा विषय माहीत आहे. ज्या पद्धतीने VaishnaviHagwane प्रकरणामध्ये आम्ही सातत्याने काही पाठपुरावा करत आहोत. तीन दिवसांपूर्वी महामहिम राज्यपाल महोदयांकडे या संबंधाने मांडणी करत असताना VaishnaviHagwane प्रकरणातील कुठल्याही वार्थाने त्यांचे साक्षीदार किंवा प्रभावित होऊ नये किंवा त्या संबंधाने कुठलाही दबावाचं वातावरण तयार होऊ नये आणि वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे यासाठी म्हणून हे सगळे प्रयत्न आहेत. हे प्रयत्न करताना आम्हाला कुणाच्याही व्यक्तिगत कुठल्याही ना तुमच्या काय म्हणता येईल त्याला छक्क्या पंजांच्या राजकारणात रस आहे ना कुणाला व्यक्तिगत पातळीवर जाऊन टार्गेट करण्यामध्ये आम्हाला रस आहे. हे याच्यासाठी सांगावं लागत आहे की काल एका वृत्तवाहिनीने बातमी देत असताना शशिकांत चव्हाण यांच्या पत्नी सीडीआर विकतात असं सुषमा अंधारे म्हणताहेत अशा आशयाचं एक विधान दाखवलं. हे मी पुन्हा एकदा सगळ्या माध्यमांच्या समोर स्पष्ट केलं पाहिजे की शशिकांत चव्हाण यांच्या पत्नी किंवा सुपेकर यांच्या पत्नी किंवा कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नी यांच्या संबंधाने आम्ही कुठलीही कसलीही विधानं केलेली नाहीत. ती पुन्हा पुन्हा तपासून घेतली तरी लक्षात येतील. पण एक विधान नक्की आहे, ते असं की शशिकांत चव्हाण यांची सख्खी बहीण ही JalindarSupekar यांची पत्नी आहे, हा एवढाच भाग आहे. त्यांच्या पत्नी कुठलं तरी बेकायदेशीर काम करतात किंवा अनाधिकृत काम करतात अशा संबंधाने कुठलंही विधान आलेलं नाही. त्यामुळे कृपया आमची वृत्तवाहिन्यांनाही आणि त्यांच्या प्रतिनिधींना विनंती असेल की त्या संबंधाने आपण काळजी घ्याल. आता एक दुसरा मुद्दा की हे आम्हाला का सांगावं लागत आहे तर त्याचं कारण स्पष्ट केलं पाहिजे की ज्या पद्धतीने राजेंद्र हगवणे थार गाडीतनं फरार झाले, ही थार गाडी ज्या चोंदेंची होती त्या चोंदेंच्या दोन्ही सुनांच्या डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस होत्या. या डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस या खडक पोलीस स्टेशनमध्ये दाखल होत्या. खडक पोलीस स्टेशनचे पी आय हे शशिकांत चव्हाण आहेत. शशिकांत चव्हाणांच्या पत सख्खी बहीणबाई या सुपेकरांच्या पत्नी आहेत आणि शशिकांत चव्हाण यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. जेव्हा आपण बाहेरच्या गुन्हेगारीबद्दल बोलतोय तेव्हा पोलीस क्षेत्रातली जी गुन्हेगारी आहे त्या गुन्हेगारीच्या संबंधाने सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. किंबहुना आमची माननीय गृहमंत्र्यांना पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन ही विनंती असेल की आम्हाला तुमच्या पक्षीय राजकारणाच्याही पलीकडे जाऊन माणूस म्हणून ही विनंती करायची आहे की अशा पद्धतीने जर पोलीस खात्यामध्ये जर गुन्हेगारी वाढीला लागत असेल तर त्या गुन्हेगारीला आळा घालणं आणि खात्यामध्ये जर असं काही होत असेल तर त्या संबंधाने चौकशी करणं हे माननीय गृहमंत्र्यांचं काम आहे.
मी काल असं म्हटलं होतं की शशिकांत चव्हाण यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे. तर तीनशे सातची जी एफ आय आर आहे ती एफ आय आर ही माझ्याकडे आहे. ही एफ आय आर साधारणतः प्रथम खबर क्रमांक आठशे अठरा, याचं वर्ष आहे दोन हजार वीस आणि याच्यामध्ये त्यांच्यासह जे अनेक आरोपी आहेत त्या आरोपींमध्ये मीरा गुलाब सोनावणे, गौतमी रोकडे, राहुल सोनावणे, मिलिंद सोनावणे, बबन सोनावणे, राजू सोनावणे सातव्या क्रमांकाचे आरोपी आहेत शशिकांत चव्हाण. शशिकांत चव्हाणांचा इथे पत्ता सुद्धा नमूद केलेला आहे. पाईट तालुका खेड, जिल्हा पुणे, चाकण, पिंपरी चिंचवड, महाराष्ट्र, भारत आणि इतर अनोळखी चार इसम असे एफ आय आर मधली नावं आहेत. आणि यांच्यावर जी कलमं लावलेली आहेत एफ आय आर मधली ती कलमं आहेत सेक्शन तीनशे सात, तीनशे तेवीस, एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे वीस बी. अतिशय गंभीर कलम ही शशिकांत चव्हाण यांच्यावर आहेत. शशिकांत चव्हाण हे जामिनावर बाहेर आहेत, हे फार विशेष आहे. व्यक्ती जामिनावर बाहेर आहे आणि नंतर प्रमोशन आहे. शशिकांत चव्हाणांच्या संबंधाने त्यांच्या मालमत्ता आणि त्या संबंधाने सुद्धा काही विवरण मी आधीही सांगितलं होतं की ते विवरण महत्वाचं आहे म्हणून. चाकण पोलीस स्टेशनलाच अजून एक एफ आय आर त्या संबंधाने झालेली आहे. मालमत्तेचे वर्णन, मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर मॉडेलची सिल्वर रंगाची चार चाकी गाडी, आरोपी नामे राजेंद्र उर्फ सखाराम सोनवणे. आता याच्यात पुन्हा एकदा दुसरी एफ आय आर आलेली आहे आणि या दुसऱ्या एफ आय आर मध्ये सुद्धा अनेक सेक्शन्स लागलेले आहेत. याही संबंधाने हे सगळे डॉक्युमेंट मी आपल्याला आज इथे प्रेसच्या समोर सगळे डॉक्युमेंट देत आहे. त्यानंतर शशिकांत चव्हाण यांच्यावरील आरोपाच्या, म्हणजे हे जे मी बोलतेय हे नुसतं बोलत नाहीये, तर या संबंधाने अनेक बातम्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये आलेल्या बातम्या होत्या, ज्या बातम्या इथे मी आपल्याला सांगितल्या पाहिजेत. त्यावेळेला ते यवतला होते, यवतच्या पोलीस निरीक्षकांवर कारवाई. चव्हाण हे सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरून सामान्य लोकांना नाहक त्रास देत आहेत. केडगाव येथील राजेंद्र शेळके यांना काहीही कारण नसताना पाच तास कोठडीत ठेवणे, संतोष हंडाळ यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करून दमदाटी करणे, यवत येथील सचिन धेंडे या तरुणास आकसापोटी मारहाण करणे, गुऱ्हाळ चालकाची बेकायदा बैठक घेऊन त्यांना दमदाटी करणे आदी प्रकार असे अनेक आरोप शशिकांत चव्हाण यांच्यावर आहेत. शशिकांत चव्हाण यांच्या संबंधाने लोकमतने केलेली एक बातमी आहे.
दहा लाखांची लाच घेताना बडतर्फ विधी अधिकारी जाळ्यात. हा एक चंद्रकांत कांबळे यांची ग्रामीण पोलीस दलातील मुख्यालयात कंत्राट विधी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली होती. त्यांच्याविरुद्ध तक्रार होती. त्याची चौकशी करून त्यांची वागणूक व व्यवहार संशयास्पद राहिल्याने मे दोन हजार अठरा मध्ये त्यांना बडतर्फ करण्यात आले होते. अतिरिक्त पोलीस अधीक्षकांनी याबाबत चौकशी करून त्यांचा अहवाल तयार केला. चंद्रकांत कांबळे यांना पुन्हा ग्रामीण पोलीस दलात विधी अधिकारी म्हणून नेमणूक करू नये असा अहवाल गेल्या महिन्यात जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे पाठवला होता, असे पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी सांगितले. आता हे जर सगळं जर बघितलं तर बडतर्फ असतानाही त्या पदावर असल्याचे भाव भासून मोकाच्या गुन्ह्यात तक्रारदाराच्या बाजूने अभिप्राय देण्यासाठी दहा लाख रुपयांची लाच घेताना पुणे ग्रामीण कार्यालयातील बडतर्फ विधी अधिकारी व खासगी व्यक्तीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून अडकवले. याच्यामध्ये अनेक नावं आहेत जी पोलीस खात्यातील आहेत. आमची माननीय गृहमंत्र्यांना नम्रतेची विनंती आहे की हे सगळे जे पोलीस कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्यावर काय कारवाया झाल्या हे जरा बघितलं गेलं पाहिजे. मोका टाळण्यासाठी मागितले दहा लाख रुपये. मोका कायद्याअंतर्गत कारवाई न करण्याबाबत तक्रारदाराच्या बाजूने अभिप्राय देण्यासाठी दहा लाख रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी बडतर्फ विधी अधिकाऱ्यांसह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आणि ह्या दोघांविरुद्ध जे गुन्हे दाखल झाले त्याच्यामधली जी नावं आहेत त्या नावातही पुन्हा अजून एक हे नाव येतं. या सगळ्या याच्यामध्ये जर एकूण जर आपण जर बघितलेत सगळे प्रकारचे जर गुन्हे बघितले तर सगळ्या पेपरला या बातम्या आहेत. खून प्रकरणातल्या बातम्या असतील, वेगवेगळ्या एफ आय आर असतील, त्या एफ I आरच्या मध्ये कशा पद्धतीने तपास थांबवण्यासाठीच्या ज्या काही गोष्टी केल्या गेल्या त्याच्यावरच्या संबंधाने वेगवेगळ्या वर्तमानपत्रात बातम्या. आता या सगळ्या बातम्यांचा मी आपल्याला ही सगळी डॉक्युमेंट द्यायला तयार आहे, पण या संबंधाने अजून एक महत्वाची गोष्ट अशी की माहिती अधिकारामध्ये पोलीस निरीक्षक शशिकांत भारत चव्हाण यांची पत्नी, आई वडील यांचे नावावर बिल्डर व्यवसाय करण्याचे परवानगी घेतल्याचे अभिलेख कार्यालयात उपलब्ध नाहीत. तीन ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी पुणे ग्रामीण पोलीस यांनी दिलेले आहे. खरं तर पोलीस खात्यातील एखादी व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीने ते जर इतर कुठला व्यवहार करत असतील, व्यवसाय करत असतील तर त्या संबंधाने त्यांनी माहिती देणे अपेक्षित असते. मात्र अशी कुठलीही माहिती त्यांच्या बिल्डरकीच्या व्यवसायाची माहिती त्यांनी ना डिपार्टमेंटला दिलेली आहे ना त्याचे लेखा अभिलेख नोंदवलेले आहेत. त्याचे हे सगळे डॉक्युमेंट आहेत, हेही डॉक्युमेंट आपण कृपया चेक करावेत.
भरत ज्ञानदेव चव्हाण शशिकांत चव्हाण यांचे वडील आहेत. भरत ज्ञानदेव चव्हाण हे आधी मला वाटतंय काहीतरी ग्रामसेवक होते, नंतर विस्तार अधिकारी होते. यांच्या नावावर मौजे रावेत तालुका हवेली जिल्हा Pune survey number Pune sorry survey number एकशे अडोतीस रजिस्टर नोंदणी केलेले साठे खत व विकसन करार करारनामा तेवीस त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंधरा व बत्तीस शहात्तर ऑब्लिक दोन हजार तेराची प्रत इथे उपलब्ध आहे की ज्याच्यामध्ये अख्खा सर्वे हा शशिकांत चव्हाण यांचे वडील आणि पत्नीच्या नावावर आहे. तर याही संबंधाने असणारे डॉक्युमेंट हा तो सगळा करारनामा आहे की यांचे जे अख्खा जो सर्वे आहे त्या सर्वेमध्ये काय पद्धतीने यांची प्रॉपर्टी आहे. दुसरं असं की भरत ज्ञानदेव चव्हाण यांच्या नावावर मौजे रावेत तालुक्यामध्ये सुद्धा एकशे अडुतीस म्हणजे तालुका हवेली जिल्हा पुणे सर्वे नंबर एकशे अडोतीस एलिगन्स रेसिडेन्सी या नावाने प्रकल्प आहे. त्याच्या ब्राउझरची प्रत शंभर फ्लॅटचा गृह प्रकल्प पूर्ण झालेला आहे. ह्या शंभर फ्लॅटच्या गृह प्रकल्पामधला एक एक फ्लॅट हा एक ते दीड कोटीच्या पुढचा फ्लॅट आहे. वैशाली शशिकांत चव्हाण यांच्या नावे मोशी तालुका हवेली जिल्हा पुणे गट नंबर चारशे साठ मध्ये जमीन खरेदी केलेली रजिस्टर खरेदी खत दस्त दहा तीनशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार सात याही संबंधाने असणारे सगळ्या प्रकारचे दस्त जे हवेली तालुक्यातले मोशीमधले त्यांच्या नावावर असणारी जमीन, पत्नीच्या नावावर असणारी जमीन, वडिलांच्या नावावर असणारी जमीन याचे सगळे दस्त आणि साठेखत हे डॉक्युमेंट आम्ही आज प्रसारमाध्यमांना देत आहोत. अपेक्षा आमची एक आहे ना, आम्हाला याच्यात कोणाला व्यक्तिगत लक्ष करायचं आहे ना याच्यात कुठलंही पक्षीय राजकारण आणायचं आहे. मुद्दा एवढाच आहे की VaishnaviHagwane प्रकरणामध्ये वैष्णवीच्या वकिलांनी ज्या पद्धतीने वैष्णवीचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला आणि वैष्णवीच्या वकिलांनी असं सांगितलं की आमच्याकडे तो मोबाईल आहे आणि चॅट आहे, जर वैष्णवीचा मोबाईल हा पोलिसांकडे आहे तर त्या मोबाईलमध्ये नेमकं काय आहे हे वैष्णवीच्या वकिलांना कसे कळले? आणि अगदी त्याच वेळेला शशिकांत चव्हाण यांच्यावर जो आरोप केला जातो की त्यांच्याकडून सीडीआर आणि लोकेशन्स बाहेर दिले जातात, तर या गोष्टी कुठे इंटरलिंक होतात का हे तपासात आलं पाहिजे पुढे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की हा सगळा तपास सीबीआय कडे गेला पाहिजे. मौजे रावेत येथे सर्वे नंबर एकशे पंच्याऐंशी मिड टाउन नावाचा एकशे ऐंशी फ्लॅटचा प्रकल्प आहे. या मिड टाउन प्रकल्पामधला एक एक फ्लॅट हा तब्बल अडीच कोटी रुपये किमतीचा आहे. आता याच्यात जर आपण जर बघितलं तर पुण्यातला सर्वे नंबर एकशे अडोतीस, त्यानंतर पुणे सर्वे नंबर एकशे अडोतीस मधलाच पुन्हा तेवीस त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंधरा, सर्वे नंबर एकशे अडोतीस मधलाच एलिगन्स रेसिडेन्सी नावाने असणारा एक शंभर फ्लॅटचा गृहप्रकल्प आणि पुणे <coughs> जिल्हा गट नंबर चारशे साठ मध्ये खरेदी केलेली रजिस्टर प्रॉपर्टी आणि रावेत मधला सर्वे नंबर एकशे पंच्याऐंशी मिडटाऊन नावाचा एकशे ऐंशी फ्लॅटचा प्रकल्प. माननीय गृहमंत्र्यांना अत्यंत नम्रतेची विनंती आहे की या सगळ्या संबंधाने एक साधारण पी आय व्यक्ती जी साधी पोलीस निरीक्षक आहे, एका साधारण पोलीस निरीक्षकाकडे एवढी प्रॉपर्टी कशी काय येऊ शकते आणि इतकी प्रॉपर्टी जर पोलीस निरीक्षकांकडे असेल त्याच्या इन्कमचे स्रोत काय असतील आणि अशा सगळ्या व्यक्तींकडून गोरगरिबांना न्याय मिळू शकेल का, एवढा साधा प्रश्न आमचा आहे. या संबंधाने माननीय गृहमंत्र्यांनी विचार करावा. वैशाली शशिकांत चव्हाण यांच्या नावाने मौजे खारघर, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे सेक्टर नंबर बारा वर बांधलेल्या महक अपार्टमेंटमध्ये सदनिका नंबर दोनशे एक आहे, हेही आपल्याला माहिती असावं. भरत ज्ञानोबा चव्हाण यांच्या नावाने, भरत चव्हाण हे शशिकांत चव्हाण यांचे वडील आहेत, सह्याद्री हॉटेल जवळ पुण्याच्या म्हणजे जे बेंगलोर पुणे बेंगलोर हायवे नजीकचं जे कोले कोरेगाव जिल्हा सातारा येथे इथे सुद्धा जमीन खरेदी केलेली आहे. शशिकांत भरत चव्हाण यांनी मौजे वाठार स्टेशन तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथे स्वतःच्या नावे बंगलो आणि प्लॉट आहे. ही सगळी मालमत्ता कशी आली? ही मालमत्ता एकट्या शशिकांत चव्हाणांची आहे की सुपेकर आणि चव्हाण यांचं जॉईंट व्हेंचर आहे? सुपेकर आणि चव्हाण यांचा काही संबंध आहे का? आणि एवढी प्रॉपर्टी असणारी व्यक्ती चोंदेंच्या सुनांची तक्रार का घेत नाही याचं उत्तर पुन्हा अजून आम्ही वेगळं द्यायची गरज नाही. आम्हाला या सगळ्या व्यक्तींच्या प्रॉपर्टी बद्दलही काही बोलायची गरज नव्हती, परंतु जर एका स्त्रीच्या चारित्र्य हननाचा प्रयत्न केला जात असेल, वकील जर एका स्त्रीच्या चारित्र्यावर लांछन लावायचा प्रयत्न करत असतील, तर मग एवढी हिंमत वाढणारे वकील, पोलीस, आयोग, यंत्रणा या सगळ्यांचीच पाळंमुळं आम्हाला खणून काढावी लागतील. मी माध्यमांच्या समोर ही ही गोष्ट शेवटी स्पष्ट केली पाहिजे की हे सगळं करताना कदाचित माझ्यावर दबावतंत्र किंवा माझ्या संबंधाने अजून काही कुरघोड्या करण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु तरी सुद्धा ही लढाई चालू असेल आणि ही लढाई जर तुम्ही महिलांची बदनामी करण्याचा प्रयत्न कराल, जर तुम्ही अशा पद्धतीने न्याय मागायला जाणाऱ्या एखाद्या पीडितेलाच चरित्रहीन ठरवण्याचा प्रयत्न कराल, तर महिला सुद्धा तुम्हाला तितक्याच ताकदीने उत्तरे देऊ शकतात. एवढं सांगण्यासाठी हे सगळे डॉक्युमेंट मला वाटते प्रसार माध्यमे ज्यांना आवश्यक आहेत त्यांनी सगळ्या प्रती जेवढ्या प्रॉपर्टीज मी सांगितल्या त्या सगळ्या प्रॉपर्टीचे दस्तावेज, सगळ्या प्रॉपर्टीची साठेखत, रजिस्ट्री नोंदणी या सगळ्याच गोष्टी इथं उपलब्ध आहेत. Thank you.
पण याची सगळी प्रॉपर्टी किती आहे साधारणपणे? शंभर दोनशे का? कारण सुपेकर जे आहेत ना, सुपेकर म्हणले की आरोपीला सोडण्यासाठी पाचशे कोटी रुपयाची लाच सुपेकरांनी मागितली.
आता याचं व्हॅल्युएशन
मग यांची अशी साधारण किती प्रॉपर्टी आहे असं तुम्हाला?
मला असं वाटतं की या सगळ्या प्रॉपर्टीज जर बघितल्या तर या सगळ्या सर्वे नंबरनुसार या प्रॉपर्टीजच्या आपल्याला व्हॅल्युएशन करावे लागतील आणि त्या व्हॅल्युएशन नेमका आपल्याला आकडा कळेल. पण ही एक साधारण सातशे ते आठशे कोटीच्या पुढची प्रॉपर्टी असावी असा निश्चितपणे अंदाज आहे. डिफेन्स एरिया, डिफेन्स,
सातशे ते आठशे कोटी शक्यता.
पण व्हॅल्युएशन काढावं लागेल. या सगळ्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन काढावं लागेल. ते व्हॅल्युएशन काढल्याशिवाय आपल्याला सांगता येणार नाही. पण जो एकशे ऐंशी फ्लॅटचा जो गृहनिर्माण प्रोजेक्ट आहे एकशे ऐंशी फ्लॅटचा, त्याच्यावर विचार करा की त्याच्या मिड टाउन प्रोजेक्ट जो रावेतचा आहे यातला एक एक फ्लॅट अडीच कोटी रुपये किमतीचा आहे. शंभर फ्लॅटचा एक प्रोजेक्ट आहे. चारशे साठ गट नंबर चारशे साठ मधली जमीन वेगळीच आहे. एकशे अडोतीस सर्वे नंबर मधली जमीन अजून वेगळीच आहे जी दोन हजार तेराला खरेदी केली. त्याच सर्वेमध्ये दोन हजार पंधराला खरेदी केलेली जमीन वेगळी आहे. एकशे पंच्याऐंशी सर्वे नंबर मधली जमीन वेगळी आहे. त्याच्यानंतर सेक्टर नंबर बारा पनवेल जिल्हा रायगड इथलं महेक अपार्टमेंट आणि तिथली प्रॉपर्टी वेगळी आहे. आणि सह्याद्री हॉटेल जवळ पुणे बेंगलोरच्या कोल्हा कोरेगाव जिल्हा सातारा इथली इथली जमीन वेगळी आहे. आणि वाठार स्टेशन तालुका कोरेगाव जिल्हा सातारा इथे अजून त्यांची वेगळी प्रॉपर्टी आहे. हे गंभीर आहे.
याच्यामध्ये जालिंदर सुपेकर आणि शशिकांत चव्हाण यांचं कनेक्शन कसं आहे आणि जालिंदर सुपेकर
नाही, हे कनेक्शन मी सांगितलं की चव्हाण यांच्या ज्या बहीणबाई आहेत त्या सुपेकरांची पत्नी आहे. त्यामुळे ही प्रॉपर्टी,
आता पुन्हा एकदा क्लिअर करा की जालिंदर सुपेकर आणि शशिकांत चव्हाण यांचं कनेक्शन कसं आहे आणि जालिंदर.
हे माझं पुन्हा पुन्हा सांगून झालेलं आहे की शशिकांत चव्हाण यांच्या सख्या बहीणबाई या सुपेकरांच्या पत्नी आहेत. सुपेकर अनेक वेळा वादग्रस्त ठरलेले आहेत. सुपेकरांनी जेलमध्ये लागणाऱ्या स्टेशनरी घोटाळा, स्टेशनरीच्या ज्या निविदा आहेत त्या निविदांमध्ये घोटाळा केल्याच्या अनेक गोष्टी बाहेर आहेत. सुपेकरांवर याच्या आधीही अनेक वेळा कारवाई झालेली आहे. आत्ताही सुपेकरांवर डिमोशनची कारवाई झालेली आहे. तर माझा साधा प्रश्न आहे की एका साधारण पी I, म्हणजे शशिकांत चव्हाण हे पी I आहेत, एका साधारण पी I कडे एवढी प्रॉपर्टी येऊ शकते का? आणि जर शशिकांत चव्हाण आणि सुपेकर या हे जर एकमेकांचे नातेवाईक असतील तर या दोघांचं काही जॉईंट व्हेंचर आहे का, यांचे फायनान्शियल रिलेशन आहेत का, हे शोधून काढायचं काम डिपार्टमेंटचं आहे. आम्हाला याच्यामध्ये आमचा एवढाच इंटरेस्ट आहे की हे सगळे लोक कुठून ना कुठून VaishnaviHagwane प्रकरणाशी कनेक्टेड आहेत आणि वैष्णवी हगवणेला पैसे आणि राजकीय वरदहस्त आणि पोलिसांमध्ये असणारी ताकद म्हणजे नातेवाईक पोलीस अधिकारी असल्यामुळे त्यामुळे तिच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न झाला तो अत्यंत अश्लाघ्य आहे, तो चीड आणणारा आहे आणि त्यामुळे या सगळ्या लोकांना आम्हाला उघडं पाडणं अपरिहार्य आहे.
ताई, सुपेकरांच्या विषयावरनं एक विषय निघाला की शस्त्र परवाने जे आहेत ते दोन हजार एकवीस ते तेवीस दरम्यान जवळपास साडेपाचशे परवाने गेलेले आहेत.
VaishnaviHagwane प्रकरणात
विशेष म्हणजे या दोन तीन वर्षात
माँ का पेड.
दोन हजार एकवीस ते तेवीस साडेपाचशे परवाने दिले गेले पुणे पोलिसांकडनं. विशेष म्हणजे या दोन ते तीन वर्षात एकही परवाना रद्द केलेला नाहीये, शून्य परवाने रद्द केलेत. आणि अशी चर्चा आहे की आर्थिक उलाढाल या परवाने देण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर झाली, कारण गुप्ता आणि सुपेकरांचं कार्यालय अगदी समोरासमोर असल्यामुळे लायसन्स घेण्यामागे सुद्धा आर्थिक डीलिंग होत होत्या असे आरोप आहेत.
वीस लाख रुपये
नाही नाही मला म्हणायचंय की मी आता एवढ्या सगळ्या प्रॉपर्टीचे डिटेल्स ठेवलेले आहेत. माझा साधा प्रश्न आहे, एका साधारण पी आय कडे एवढी प्रॉपर्टी येते कशी, त्या प्रॉपर्टीचे नेमके स्रोत काय, यावरचं स्पष्टीकरण जे आहे ते माननीय गृहमंत्र्यांनी मागावं आणि गृहमंत्र्यांनी हे तपासून बघावं. आणि गृहमंत्र्यांना त्याला जोडून मी पुन्हा पुन्हा सांगायचा प्रयत्न करते की आम्ही का इतक्या खोलात गेलोय. खरं तर हे सगळं काम गृह खात्याचं आहे, पण आम्ही का इतके खोलात गेलोय, तर तुम्ही जर एका पीडितेच्या चारित्र्यावर संशय, तिच्या चारित्र्यावर जर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला जात असेल आणि ते निव्वळ आपल्या हातात पैसा आहे, पावर आहे, राजकीय वरदहस्त आहे आणि पोलीस खात्यात आपले अनेक नातेवाईक अधिकारी कर्मचारी आहेत म्हणून आपण काही करू शकतो असं जर हगवणे कुटुंबियांना वाटत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी पुढे आणल्या पाहिजेत. एवढ्यासाठी हे की हगवणेंची केस, वैष्णवीची केस ही सीआयडी कडे वर्ग व्हावी.
या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या प्रकरणात हे सारी विभागामधले भ्रष्टाचार वगैरे, पण VaishnaviHagwane प्रकरणामध्ये याची चौकशी व्हायला हवी का नाही असं तुम्हाला वाटतंय का?
आत्महत्येस
काय इंटरफेअर आहे?
अरे मी तर क्लिअर म्हणते ना की माननीय गृहमंत्र्यांनी ती चौकशी करून घेतली पाहिजे, ते सगळं बघितलं पाहिजे. मी पुन्हा पुन्हा एकच वाक्य परत एकदा रिपीट करते, VaishnaviHagwane ही पीडिता आहे आणि पीडितेला न्याय मिळण्याऐवजी जर तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्या इतकी हिमाकत जर वकील आणि तथाकथित यंत्रणा करत असेल तर ते कुणाच्या जीवावर करतात? तर एक तर राजकीय वरदहस्त आहे, चिक्कार पैसा आहे आणि पोलीस खात्यात आपले नातेवाईक मोठमोठ्या हुद्द्यांवर आहेत, या भ्रमात ही लोक आहेत. त्यामुळे हे जे नातेवाईक आणि लांब लांबच्या लिंक आहेत अधिकाऱ्यांच्या, हे अधिकारी इतके गब्बर कसे झाले ते आम्ही आपल्या समोर मांडतोय. याची चौकशी गृह खात्याने करावी अपेक्षा आहे.
शशिकांत चव्हाण यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दलचा गुन्हा आहे, तो काय आहे आणि तो किती गंभीर आहे?
शशिकांत चव्हाण यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या गुन्ह्याची सुद्धा एफ आय आर याच्यात आहे. हे सगळं बाड मी आपल्याला सुपूर्द करते. हे सगळेच गुन्हे गंभीर आहेत. गंभीर त्याही पेक्षा हे आहे की आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा किंवा या सगळ्यांमध्ये त्यांच्यावर असणाऱ्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा गंभीर गुन्हा आहे. आणि एवढे सगळे गुन्हे असताना सुद्धा या व्यक्ती जामिनावर बाहेर असतानाही यांचं प्रमोशन वगैरे होतं, हे जास्त आश्चर्यकारक आहे. माननीय गृहमंत्र्यांनी त्यामध्ये लक्ष घालावं. हा हाही गुन्हा आहे आणि ॲट्रॉसिटीचाही गुन्हा आहे आणि तरीही अशा व्यक्तीवर जी जामिनावर बाहेर आहे त्याचं प्रमोशन होणं हे गंभीर आहे.
काही राजकीय प्रश्न आहे.
हा घ्या.
महाविकास आघाडी.